2 जुलैला 14वे Dalai Lama तेन्झिन ग्यान्सो यांच्या एक्स अकाउंटवरून एक पोस्ट पडली, ज्यात त्यांनी असं म्हटलं होतं की भूतकाळातील परंपरेनुसार नव्या दलाई लामाची शोध आणि ओळखीची प्रोसेस होईल. भविष्यातील पुनर्जन्माला मान्यता देण्याचा एकमेव अधिकार गादेन फोडरांग ट्रस्टला आहे. या प्रकरणात हस्तक्षेप करण्याचा असा कोणताही अधिकार इतर कोणालाही नाही. Dalai Lama, धर्मशाळा, 21 मे 2025. Dalai Lama यांचं साध्या भाषेत म्हणणं होतं की त्यांचा पुनर्जन्म आणि पुढचा उत्तराधिकारी कोण असेल हे Gaden Phodrang Trust ठरवेल आणि यात चीनी सरकारचा काहीही रोल नसेल. हे ऐकून चीन सरकार भडकलं. त्यांनी त्यावर रिस्पॉन्स असा दिला की दलाई लामांचा पुनर्जन्म आमच्या परवानगीशिवाय होणारच नाही आणि तो फक्त चीनमध्येच होणार, आमच्या गोल्डन अर्न पद्धतीने आणि आमच्या कायद्याप्रमाणे. आता यावरून हा अंदाज तर नक्कीच आला असेल की चीनचा या दलाई लामांच्या पुनर्जन्म प्रक्रिया निवडीला विरोध आहे. सध्या तिबेट आणि चीन वाद पुन्हा जोरदार चर्चेत आहे आणि हा वाद बरीच वर्ष सुरू आहे. इतकंच काय, 1949 मध्ये चीनने तिबेटवर आक्रमण केलं आणि चीनच्या वाढत्या दडपशाहीमुळे 1959 मध्ये दलाई लामांनी भारतात आश्रय घेतला होता, कारण तेव्हा तिबेटमधील सिच्युएशन खूप वाईट झाली होती. आत्ताच काही दिवसांपूर्वी अशी चर्चा सुरू आहे की यावेळेस एक नाही तर दोन दलाई लामांची निवड होऊ शकते. आता हे प्रकरण काय? चीन आणि तिबेटचा वाद काय? चीनने तिबेटवर आक्रमण का केलं आणि सध्या चीन या दलाई लामांच्या घोषणेवर इतकी का भडकली, हे समजून घ्यायला आपल्याला थोडा इतिहास जाणून घ्यायला लागेल. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तिबेटी बौद्ध परंपरेत दलाई लामांची निवड ही पुनर्जन्माच्या प्रक्रियेवर होते. त्यांच्यात असा विश्वास आहे की दलाई लामांचं जेव्हा निधन होतं तेव्हा त्यांचा आत्मा नव्या मुलाच्या रूपात पुन्हा जन्म घेतो. आता तो मुलगा ते कसे ओळखतात याची एक प्रोसेस आहे. दलाई लामांचा पुनर्जन्म शोधण्यासाठी दैवी संकेत, स्वप्न आणि दृष्टांताचा आधार घेतला जातो. 1933 नंतर जेव्हा 13व्या दलाई लामांचा मृत्यू झाला तेव्हा तिबेटच्या पंचन लामांना लामो लात्सो तलावात दृष्टांत दिसला. म्हणजे स्वप्नात त्यांना पंचन लामांचे संकेत दिसले. त्यानंतर जो दृष्टांत झाला त्यावरून लहान मुलाचा शोध सुरू झाला. तिबेटची राजधानी ल्हासावरून काही लोक त्या संकेतांवरून एका मुलाच्या शोधात तक्सेर गावात पोहोचले. तिथे त्यांना 2 वर्षांचा लामो धोंदूप सापडला. त्यांनी आजूबाजूचा अंदाज घेतला तेव्हा दृष्टांतातलं ते तेच घर होतं. आता तो 2 वर्षांचा मुलगा सापडला म्हणजे तो 13व्या दलाई लामांचा पुनर्जन्म आहे का, तर ते अजून सिद्ध झालं नव्हतं. त्याची नंतर टेस्ट झाली, ज्यात त्याला एका आसनावर बसवलं गेलं आणि त्याच्यासमोर काही वस्तू ठेवल्या गेल्या.
तो त्या वस्तू बघून म्हणाला, या तर माझ्याच वस्तू आहेत. मग त्याच्यासमोर काही छड्या ठेवल्या गेल्या. एक छडी त्याने फेकून दिली आणि बाकी छडींमधून त्याने एक छडी उचलली आणि ती छडी उचलल्याबरोबर सगळे बौद्ध साधू त्या 2 वर्षाच्या मुलासमोर झुकले, त्याला प्रणाम केला, कारण ती छडी होती 13व्या दलाई लामांची. ती त्याने बरोबर ओळखली होती. आणि अशा प्रकारे तिबेटला 14वे Dalai Lama सापडले, ज्यांचं पूर्ण नाव होतं तेनझिन ग्यान्सो. या 6 जुलैला ते 90 वर्षांचे झाले. 1912 मध्ये तिबेटने चीन सैन्याला हाकलून दिलं होतं, कारण क्विंग राजवंशाचा अंत झाला होता आणि तिबेट स्वतंत्र झालं. त्यामुळे गोल्डन अर्न पद्धत सुद्धा त्यावेळेस वापरली गेली नाही. रेतिंग रिनपोचे यांनी रिपब्लिक ऑफ चायनाच्या सरकारकडे लामो दोंदुप यांना गोल्डन अर्न शिवाय मान्यता देण्याची विनंती केली, जी 1940 मध्ये मंजूर झाली. यामुळे लामो दोंदुप ऑफिशियली 14वे Dalai Lama झाले. आता ही गोल्डन अर्न पद्धत म्हणजे काय? तर चीनचं म्हणणं आलं की दलाई लामांचा उत्तराधिकारी निवडण्याचा अधिकार फक्त चीनी सरकार आणि त्यांच्या नियंत्रणाखालील बौद्ध नेत्यांनाच आहे. त्यांनी 2007 मध्ये कायदा केला की सर्व वरिष्ठ बौद्ध लामांचा पुनर्जन्म चीनी सरकारच्या मंजुरीशिवाय होऊ शकत नाही. चीन ज्या गोल्डन अर्न पद्धतीबद्दल सांगतो, जी 1793 मध्ये क्विंग राजवंशाने सुरू केली होती. यात संभाव्य उमेदवारांची नावं एका सोन्याच्या भांड्यात टाकून लॉटरी पद्धतीने त्यांना निवडलं जातं. आता थोडंसं मागे जाऊयात. इतिहासात पाहिलं तर तिबेटमध्ये 3 प्रांत होते, वुसांग, आमदो आणि खाम. 4000 ते 5000 वर्षांपूर्वीच पूर्व तिबेटच्या भागात मानवी वस्ती सुरू झाली. त्यामुळे तिबेटी संस्कृती खूप प्राचीन आहे. 7व्या शतकात तांग राजवंश आणि तिबेट यांच्यात सीमावाद सुरू झाले, पण 821 मध्ये दोन्ही देशांमध्ये औपचारिक शांतता करार झाला. त्यामुळे तिबेटी लोक तिबेटमध्ये आणि चीनी लोक चीनमध्ये सुखात राहायला लागले. आणि हाच काळ तिबेटच्या इतिहासातला सर्वात महत्त्वाचा काळ आहे, कारण याच काळात बौद्ध धर्माचा तिबेटमध्ये प्रवेश झाला होता. आता तिबेटवर आक्रमण कसं व्हायला लागलं ते बघूयात. 1240 मध्ये मंगोलांनी तिबेटवर आक्रमण केलं. 1247 मध्ये चंगेज खानचा नातू गोदान खान याने साक्या पंडित नावाच्या तिबेटी लामाशी भेट घेतली आणि त्यांच्या प्रभावाखाली येऊन बौद्ध धर्म स्वीकारला. याच काळात लामांच्या पुनर्जन्माची पद्धत सुरू झाली, ज्यात दलाई लामांना सर्वात मोठे धर्माचे गुरु मानलं गेलं. 1720 मध्ये चीनी चिंग राजवंशाने तिबेटवर आक्रमण केलं. यावेळी तिबेटचे दोन मोठे प्रांत खाम आणि आमदो पूर्णपणे चीनच्या ताब्यात गेलं. 1724 मध्ये तिबेटने हे दोन प्रांत गमावले. त्यानंतर 1912 मध्ये त्यावेळेस Dalai Lama म्हणाले, आम्ही एक छोटा धार्मिक आणि स्वतंत्र देश आहोत. पण चीनला हे पटलं नाही. 1914 मध्ये शिमला येथे ब्रिटन, चीन आणि तिबेट यांच्यात शिमला करार झाला. यात मॅकमाहोन लाईन फिक्स झाली. ब्रिटन आणि तिबेटने शिमला करारावर स्वाक्षरी केली, पण चीनने केली नाही. मग पुढची 40 वर्ष म्हणजे 1912 ते 1950 मध्ये तिबेट पूर्णपणे स्वतंत्र आणि स्वायत्त राहिला.
1950मध्ये पीपल्स रिपब्लिक ऑफ चायनाच्या पीपल्स लिबरेशन आर्मी PLAने तिबेटवर चामदो युद्ध आक्रमण केलं, ज्याला Battle of Chamdo असं म्हणतात. यामुळे तिबेटचं स्वातंत्र्य संपलं आणि 1951मध्ये दलाई लामांना दबावाखाली येऊन 17 पॉईंट ॲग्रीमेंटवर साईन करावी लागली. तेव्हा त्यांचं वय 15 वर्ष होतं. पण याबाबतीत अजूनही वाद आहेत. या करारात तिबेटला स्वायत्तता आणि धार्मिक स्वातंत्र्याचं आश्वासन देण्यात आलं, पण चीनने ते पाळलं नाही. उलट PLAने तिबेटमध्ये सैन्य तैनात केलं, तिबेटी मॉनेस्ट्रीवर हल्ले केले आणि खाम आणि आमदो प्रांतात लँड डिस्ट्रीब्युशन सारखे कम्युनिस्ट पॉलिसीज लादल्या. आता तिबेटी लोकांमध्ये चीनी दडपशाही विरुद्ध राग वाढत गेला. खांपा आणि आमदो जमातींनी 1956मध्ये गुरिल्ला युद्ध सुरू केलं, ज्याला CIAचा सिक्रेट सपोर्ट होता. चीनी सैन्याने या बंडखोरांवर जोरदार कारवाई केली आणि हजारो तिबेटी मारले गेले. यामुळे ल्हासामध्येही तणाव वाढला. 10 मार्च 1959ला ल्हासामध्ये एक अफवा पसरली, चीनी सैन्य दलाई लामांना पकडून बीजिंगला नेणार आहे किंवा त्यांना मारणार आहे, कारण त्यांना बॉडीगार्डशिवाय चायनीज नाटकाच्या परफॉर्मन्सला बोलवण्याचं आमंत्रण मिळालं होतं. यामुळे तिबेटी जनतेत प्रचंड संताप उसळला होता. त्यामुळे 3 लाख तिबेटींनी नोर्बुलिंका पॅलेस वेढला आणि दलाई लामांना संरक्षण देण्यासाठी रस्त्यावर उतरले. ही घटना ल्हासा बंड म्हणजे Lhasa Uprising म्हणून ओळखली जाते. 17 मार्च 1959ला चीनी सैन्याने ल्हासाला घेरलं होतं आणि निचुंग स्टेट ऑरॅकलच्या म्हणण्यानुसार दलाई लामांनी त्याच रात्री पलायन केलं आणि भारताच्या दिशेने निघाले. 14 दिवसांच्या प्रवासानंतर ते अरुणाचल प्रदेशमध्ये पोहोचले. चीनी सैन्याने तिबेटमध्ये तिबेटी संस्कृती, धर्म आणि त्यांची आयडेंटिटी नष्ट करण्याचा प्रयत्न केला. मॉनेस्ट्री नष्ट केले गेले आणि तिबेटी लोकांवर अत्याचार वाढले. दलाई लामांनी सांगितलं की तिबेटमध्ये राहून मी माझ्या लोकांचं आणि धर्माचं रक्षण करू शकत नव्हतो, कारण चीनी सरकार मला पूर्णपणे नियंत्रित करू इच्छित होतं. 10 मार्च 1959च्या ल्हासा बंडानंतर चीनी सैन्याने ल्हासावर हल्ला केला. नोर्बुलिंका पॅलेसजवळ गोळीबार झाला आणि हजारो तिबेटी मारले गेले. मग दलाई लामांनी भारतात आश्रय घेतला, कारण त्यांना तिबेटी बौद्ध धर्म आणि संस्कृती जपायची होती आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्यांना आश्रय देण्याचं वचन दिलं होतं. तसं बघायला गेलं तर गौतम बुद्धांचा जन्म भारतात झाला आणि तिबेटी लोकांचा बुद्धांशी थेट संबंध येतो, म्हणून दलाई लामांना भारतात त्यांचं धार्मिक आणि सांस्कृतिक कार्य चालू ठेवणं शक्य होतं. दलाई लामांनी धर्मशालामध्ये सेंट्रल तिबेटन ॲडमिनिस्ट्रेशन स्थापन केलं, जिथून त्यांनी तिबेटी ओळख आणि स्वायत्ततेचा लढा पुढे चालू ठेवला. भारताने 1959मध्ये दलाई लामांना आणि जवळपास 1 लाख तिबेटी निर्वासितांना आश्रय दिला. 26 मार्च 1959ला दलाई लामांनी नेहरूंना पत्र लिहिलं, ज्यात त्यांनी 17 पॉईंट ॲग्रीमेंट रद्द केला आणि तिबेटमधील चीनी अत्याचारांचा पर्दाफाश केला. दलाई लामांनी तिबेट सोडल्यानंतर 21 मार्च 1959ला PLAने ल्हासावर जोरदार हल्ला केला. पोटाला पॅलेस, नोर्बुलिंका आणि जोखांग मंदिर यांच्यावर बॉम्ब हल्ले झाले. जवळपास 87,000 तिबेटी मारले गेले आणि हजाराहून जास्त जणांना अटक झाली. 28 मार्चला चीनी सरकारने तिबेटी सरकार बरखास्त केलं आणि तिबेटला पूर्णपणे आपल्या कंट्रोलमध्ये आणलं.
1966 आणि 1976च्या दरम्यान चीनने तिबेटी कल्चरवर मोठा हल्ला केला. 6000पेक्षा जास्त मॉनेस्ट्री नष्ट झाले, धार्मिक ग्रंथ जाळले गेले आणि तिबेटी भाषा आणि परंपरांवर बंदी आणली. या काळात 12 लाख तिबेटी मरण पावले. त्यात चीनचा आणखी एक पराक्रम म्हणजे 1995 मध्ये दलाई लामांनी गेधुन चोयकी निमा यांना 11वे Panchen Lama म्हणून मान्यता दिली, पण चीनने त्यांना पळवलं आणि ग्याल्सेन नोरबू यांना नेमलं. पंचेन लामांना चीनने किडनॅप केलं, यावर आमचा आधी व्हिडिओ केलेला आहे, तुम्हाला तो आय बटनवर तो व्हिडिओ बघता येईल. आता यावरून कळतं की चीनला तिबेटवर संपूर्णपणे कंट्रोल हवा होता, ज्यामुळे दलाई लामांना तिबेटमधलं धार्मिक स्वातंत्र्य धोक्यात वाटलं. भारतात एक गोष्ट चांगली घडत होती की दलाई लामांना जागतिक पातळीवर तिबेटच्या अत्याचारांबद्दल बोलता आलं. त्यांनी संयुक्त राष्ट्रांना आणि इतर देशांना तिबेटच्या सिच्युएशनची माहिती दिली. 1959मध्ये UNने तिबेटमधील मानवी हक्क उल्लंघनाचा निषेध केला आणि दलाई लामांनी 1989मध्ये नोबेल शांती पुरस्कार मिळवला. आता जुलै 2025मध्ये दलाई लामांनी 15वे दलाई लामांची निवड Gaden Phodrang Trust करेल अशी घोषणा केली. तेव्हापासून चीन तीव्र विरोध करतोय. यावरून एक गोष्ट तर नक्कीच लक्षात येईल की 1959 मधील चीनी दडपशाही आणि दलाई लामांचं पलायन यामुळे तिबेटी स्वायत्ततेचा लढा आजही सुरू आहे. अशाच माहितीपूर्वक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.